संगीत नागिन नागिन नागिन.
ए सविता, सविता जरा बाहेर पटकन. सविता, सविता,
अहो फळे फळे मी फळे.
अगं सविता, तुला सांगू, अगं आज कारखानदाराने आमच्या मागण्या अगदी पूर्ण केलेल्या आहेत.
खरं?
हम्म अगं आजच त्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत.
बाबा, कदाचित तो तो कारखानदार तुमचा राग तर करीत नसावा.
बरोबर बरोबर आहे तुझं सविता, कदाचित करतही असेल ना तो, म्हणून का आम्ही आम्ही घाबरून जायचं नाही सविता, नाही. अगं आमच्या श्रमावर तो कडकांचा पैसा कमवतोय आणि आम्हा आम्हा श्रमिकांचा राबताच प्राण जातोय, पण त्याला मात्र आमची जराही कीव येत नाही. कामगाराच्या भरोश्यावर जर तो तुपाशी खाऊन आम्हाला जर उपाशी ठेवत असेल तर आम्ही जगायचं तरी कसं सविता, कसं जगायचं? अगं या देशातील कारखानदार, जमीनदार, उद्योगपती अगं या देशाचे हुकुमशाह बनलेले आहेत. अगं तो म्हणेल तसं वागावं लागतं, तो म्हणेल तसं करावं लागतं आणि म्हणूनच म्हणूनच आम्हाला नाईलाज असतो हे संप करावं लागतं आणि तेही पूर्ण होते संघटन आणि संघर्षाने. आणि म्हणूनच परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलंय, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. माझ्या शेतकरी बांधवांनो, बेरोजगारांनो, मागासवर्गीयांनो, तुम्हाला जर तुमचं हक्क, हमीभाव, रोजगार आणि जर पूर्ण आरक्षण पाहिजे असेल तर संघटन करून संघर्ष करा. संघर्ष विना तुम्हाला तुमचं हक्क, अधिकार मिळू शकत नाही माझ्या, मिळू शकत
हे सगळं खरं आहे रवीचे बाबा, पण मला तर एकाच गोष्टीची काळजी वाटते, तो कारखानदार तुम्हाला कामावरून तर काढणार नाही ना?
काय. सविता, अगं त्याची काळजी तू करू नको. अगं जोपर्यंत आमची युनियन आहे ना तोपर्यंत तो मलाच काय, पण आमच्यापैकी कुठल्याही कामगाराला तो काढू शकत नाही. विश्वास ठेव आणि काळजी करू नको. चल येतो मी.
ओ टिफिन.
बघ सविता, अगं आज कारखान्यात अतिशय महत्वाचं काम आहे आणि मला जायला अगोदर उशीर झालेला आहे आणि मला तिथे जाणं अत्यंत गरजेचं आहे. तू निश्चिंत राहा, सगळं ठीक होईल.
हो जा, पण सांभाळून जा, काळजी घ्या स्वतःची.
अगं हो हो, मी माझी काळजी जरूर घेणार आणि तू पण तुझी काळजी घे. चल येऊ मग मी, चल बाय.
रवीश बाबा, मला तर तुमचीच काळजी वाटते, मला तुमची काळजी वाटते, कारण की ती आहेत मोठी माणसं, श्रीमंत माणसं, आणि एवढ्या मोठ्या श्रीमंत लोकांपुढे आपल्यासारख्या गरीब माणसाचा निभाव नाही लागायचा, म्हणून भीती वाटते मला थोडी. पण परमेश्वरा, परमेश्वरा त्यांना आणि या माझ्या घराला सुखी ठेव रे बाबा, सुखी ठेव.
तुझ्या प्रीतीत झालो.
भाऊजी, अभय भाऊजी, एवढ्या घाई घाईने कुठे निघाला?
हा बोला. वहिनी थोडा ते अभ्यास करून करून थोडा कंटाळा आला म्हणून म्हटलं थोडं पाय मोकळे करून यावं.
असं?
हम्म.
आणि ते देखील हातात गुलाब पुष्प घेऊन.
गुलाब पुष्प, गुलाब पुष्प कुठं आहे वहिनी? गुलाब पुष्प कुठं आहे?
तो हात दाखवा.
गुलाब पुष्प कुठं आहे?
नाही आहे, खरंच खरंच नाही आहे, खरंच नाही आहे, खरंच नाही आहे भाऊजी. हे काय आहे
हा गुलाब. वहिनी गुलाब पुष्पाने मन कसं फ्रेश वाटतं ना, त्याच्यामुळे मी बगीचातून तोडला.
भाऊजी? हो का?
हम्म.
पण माझ्या या अभय भाऊजींचा चेहरा तर सांगतो आहे की हे गुलाब पुष्प कुणाला तरी देण्यासाठी तोडलाय.
नाही नाही वहिनी, काही पण नाही, म्हणजे तुम्हाला वाटत असेल तर मी हा फुल इथेच ठेवून जातो.
मला सांगणार नाही कोण आहे ती?
नाही नाही, कोण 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 आहे ती? कोण कोण कोण?
सांगता की नाही सांगत? नाही तुम्ही बोलणार नाही तुमच्याशी.
नाही अरे वहिनी कोण?
कटकी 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 कटकी.
अरे बापरे वहिनी, मी तुम्हाला सांगणार पण हे दादाला कळलं तर दादा माझ्यावर रागवतील ना.
भाऊजी, भाऊजी त्याची अजिबात काळजी करू नका. या वहिनीवर विश्वास आहे ना, मी दादाला सुद्धा सांगणार नाही. पक्क आता सांगा कोण आहे ती, नाव काय तिचं?
वहिनी
आ आ लाजू नका, लाजू नका, सांगा सांगा.
वहिनी तिचं नाव रागिनी.
काय सुंदर नाव आहे भाऊजी, या अभयची रागिनी. बरं भाऊजी, मला एक सांगा, तुम्ही तिच्या प्रेमात पडले की ती तुमच्या प्रेमात पडली?
हा वहिनी आता असू दे ना, ती माझ्या प्रेमात पडली की मी तिच्या सारखाच ना. तुम्ही हे बघा आता लाजवू नका मला.
सांगता की नाही सांगत सांगा.
<laughs>
हं? बरं ते सगळं जाऊ द्या. बरं आता मला सांगा, तुमचं इंजिनिअरिंग झाल्यानंतर काय ठरवलं आहे पुढं?
वहिनी माझी इंजिनिअरिंगची डिग्री पूर्ण होताच मी नोकरी मिळवून लग्न करण्याचं ठरवलं आहे.
ती जिम्मेदारी तर आमची आहे आणि आमची जिम्मेदारी तुम्ही पार पाडून आम्हाला लग्नाला तर बोलवायला विसरणार नाही ना?
नाही वहिनी, तुम्ही काय बोलता? तुमच्याशिवाय माझं आहे तरी कोणी या जगात? माझे सर्वस्व तुम्ही आहात वहिनी. मला माहिती नाही कुणाच्या पापाचा गोळा मी एका कचऱ्याच्या ढिगारावर फेकून दिलेला, ज्याला उचलून आईची माया बापाचं प्रेम दिलं. नाहीतर आज हा अनाथ कुठल्या तरी कचऱ्याच्या ढिगारावर पडून आपले जीवन जगत असता, याची कल्पना देखील करू शकत नाही वहिनी.
भाऊजी, खबरदार, यापुढे तुम्ही जर का स्वतःला अनाथ समजून घेतला तर, अहो तुम्ही स्वतःला अनाथ समजता हे जर का तुमच्या दादाला कळलं तर त्याच्या मनावरती काय ओढवेल याचा कधी विचार केला तुम्ही? भाऊजी, त्यांनी कधीच तुम्हाला परका समजलेला नाही. ते तर नेहमीच तुमच्याविषयी माझ्याजवळ बोलतात. मला म्हणाले, सविता सविता आपला अभय आहे ना, हा इंजिनियर झाला की एक सुंदरशी मुलगी बघायची आणि खूप थाटामाटात त्याचं लग्न लावून द्यायचं. मग हे आपलं घर आहे ना, हे घर नाही तर त्याच्या पत्नीच्या पावलानं मंदिर होऊन जाईल ग, मंदिर होऊन जाईल.
खरंच वहिनी, अगं या घरात सदैव सुख शांतीला नांदेल असं मंदिर करणार मी.
मला विश्वास आहे तुमच्यावरती.
हम्म.
बरं मला सांगा भाऊजी, आता तुम्ही तिलाच भेटायला जात होते ना, आणि उशीर बराच झाला माझ्याशी बोलत बसले ते, आणि तुम्ही ती तिकडे तुमची वाट बघत असेल, आणि तुम्ही जर का वेळेवर गेले नाही ना तर राग माहिती आहे का, राग कुठं असतो?
हा हो. अरे बापरे, हो ना हो ना वहिनी, हो.
मुलीच्या नाकाच्या शेंड्यावर असतो. हा,
अरे बापरे, राग मुलीच्या शेंड्यावर असतो. हे हे हा ना नाकाच्या शेंड्यावर.
मुलीच्या शेंड्यावर नाही, मुलीच्या नाकाच्या शेंड्यावर.
वहिनी, हे तुम्हाला कसं कळलं?
हा
<laughs> वहिनी, या अगोदर तुम्ही दादाच्या प्रेमात पडल्या की दादा तुमच्या?
भाऊजी, प्रेम, ममता, वात्सल्य हे सुखी संसाराचं प्रतीक आहे आणि सुखाची सावली देणारे हे माझं घरकुल आहे ना, हा स्वर्ग आहे. परमेश्वरा, परमेश्वरा, तुझ्या चरणाजवळ माझं एकच मागणं आहे रे, माझ्या ह्या हसत्या खेळत्या संसाराला कुणाची दिष्ट लागू देऊ नको बाबा. माझं हे इवलंसं घरकुल आहे ना, असंच फुलू दे, बहरू दे, एवढंच तुझ्या चरणाजवळ माझं मागणं आहे देवा, एवढंच मागणं आहे.
सविता ताई, सविता ताई, सविता ताई बाहेर या. सविता ताई घात झाला, सविता ताई घात झाले. सविता ताई, मशीनचा भल्ला मोठा लाल मनोहर दादाच्या अंगावर पडून दादाचा अपघात झाला.
परमेश्वरा, परमेश्वरा, अरे मी तुला काय मागितलं सांग ना, मी काय मागितलं तुला? माझ्या या हसत्या खेळत्या संसाराला सुखीच ठेव एवढंच मागितलं ना. इतक्या वर्षापासून मी तुझी पूजा अर्चना करते परमेश्वरा, उपवास तापास करते, पण पण तू आज माझ्या पुढ्यात काय वाढलास रे? सांग ना परमेश्वरा, काय वाढलास? पण परमेश्वरा, एक गोष्ट तुला निश्चून सांगते, आज जर का माझ्या नवऱ्याच्या जीवाला काही बरं वाईट झाले तर मी मी तुला आयुष्यात कधीच पुजणार नाही, कधीच म्हणणार नाही मी परमेश्वरा तुला कधीच नाही.
जीवन तुझे कसे मी चाललो, जीवना तुझे कसे मी तुझा चाललो, सागरात पोहताना, सागरात पोहताना, सागरात पोहताना एकटीच राहिलो, जीवना तुझे कसे मी तुझा चाललो. ओ सागरात पोहताना, सागरात पोहताना एकटीच राहिलो, जीवना तुझे कसे मी तुझा, जीवना तुझे कसे मी तुझा चाललो. ओ.